मरीआई चौकातील ब्रिटिशकालीन पूल आता फक्त 17 दिवसांचा सोबती राहणार असून तो 14 डिसेंबर रोजी पाडला जाणार आहे. त्यामुळं मध्य रेल्वेनं मेगा ब्लॉक घोषित केला आहे.
मरीआई चौकातील रेल्वे उड्डाण पुलाला 103 वर्षे पूर्ण झाल्यानं तो 14 डिसेंबर 2025 रोजी पाडण्यात येणार आहे. पूल पाडल्यामुळं त्या ठिकाणी होणारी रेल्वे वाहतूक बंद होणार असून रेल्वे प्रशासनानं मेगा ब्लॉकची तयारी केली आहे. 1922मध्ये मंगळवेढ्यापासून पंढरपूर, कोल्हापूरसह अन्य शहरांना जोडण्यासाठी भैया चौकातील रेल्वे मार्गावर उड्डाण पूल बांधण्यात आला होता. हा पूल शहराच्या विकासाचा साक्षीदार आहे. 100 वर्षे पूर्ण झालेल्या या पुलाला वाहतुकीसाठी धोकादायक मानत प्रशासनानं तो जमीनदोस्त करण्याचा निर्णय घेतला. पूल पाडण्यासाठी प्रशासकीय उच्चस्तरीय मंजुरीची प्रक्रिया पूर्ण झाली असून मंजुरीही मिळाली आहे. आधुनिक हायड्रोलिक ब्रेकर, कॉन्क्रीट क्रशर आणि कटिंग मशीनच्या मदतीनं हा पूल कमी वेळात पाडला जाणार आहे. शहर आणि दमाणीनगरसह मरीआई चौकाला हा ब्रिटिशकालीन पूल जोडलेला आहे. शंभरी नदीच्या वर हा पूल वाहतुकीसाठी खुला होता. मात्र अलीकडं जड वाहतुकीसाठी प्रशासनानं तो बंद केला. पाडकामासाठी तांत्रिक आणि प्रशासकीय प्रक्रियाही पूर्ण केल्या आहेत. 14 डिसेंबर रोजी प्रवास करण्यापूर्वी त्यांच्या गाडीची स्थिती नक्की तपासून घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसंच ब्लॉक संपल्यानंतर ट्रॅक सुरक्षित असल्याची खात्री झाल्यानंतर पहिली गाडी फक्त 10 किलोमीटर तास वेगानं चालवली जाणार आहे. हा ब्लॉक सोलापूर येथील रेल्वे ओव्हरब्रिजच्या सुपरस्ट्रक्चर आणि सबस्ट्रक्चर तोडण्यासाठी घेतला जात आहे. कामाची तयारी 10 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. 14 डिसेंबर रोजी 12.5 तासांच्या ब्लॉकमध्ये क्रेनच्या साहाय्यानं पुलाचे गर्डर उचलून हटवले जातील. कामाची देखरेख ADEN TSUR SSC Pway आणि SSC SPL works यांच्या संयुक्त विद्यमाने केली जाईल, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. या पुलाच्या पाडकामामुळं मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात 14 डिसेंबर रोजी रविवारी तब्बल 12.5 तासांचा मेगा ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. या कामामुळं सोलापूर विभागातून धावणाऱ्या 11 गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या असून 8 गाड्या वळवण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी याची नोंद घेऊन सहकार्य करावं असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे. रद्द केलेल्या 11 गाड्यांमध्ये महत्त्वाची पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेसचा समावेश असेल. वळवलेल्या गाड्या Mysore Pandharpur express, TVC CSMT express, SBC CSMT express यांचा समावेश आहे. पुणे सोलापूर एक्सप्रेस कुर्डुवाडीपर्यंत धावेल, तर सोलापूर हसन एक्सप्रेस कलबुर्गी इथून सुरू होईल.